नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या या महानिकालामध्ये आपलं स्वागत आहे. महानगरपालिकांचे निकाल आज जाहीर झालेले आहेत. काही ठिकाणचेच निकाल अजून येणं बाकी आहे. मात्र आपण पाहायला गेलं तर जवळपास सर्वच महापालिकांमध्ये भाजपनं आघाडी घेतलेली आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात भाजपची जल्लोषाची तयारी सुरू झालेली आहे. भाजप हा सर्वात मोठा पक्ष ठरलेला आहे आणि त्यानं हे सिद्ध केलेलं आहे महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये सुद्धा. त्यामुळे घवघवीत यश जे आहे ते भाजपला मिळालेलं आहे. मुंबई महापालिकेवर सुद्धा भाजपचाच महापौर बसणार हे चित्र सुद्धा आता स्पष्ट होत आहे. काही जागांचे जे निकाल आहेत ते पुढे येणं बाकी आहे. मात्र आपण सरसकट सगळ्या जर 29 महानगरपालिकांचा विचार केला तर यामध्ये भाजप आघाडीवर आहे. त्याचबरोबर शिंदेच्या शिवसेनेला सुद्धा अतिशय चांगल्या जागा आहेत. शिवसेना आणि म्हणूया आपण की भाजप यांची महायुती मुंबई महानगरपालिकेमध्ये होती, मात्र पुणे महानगरपालिकेमध्ये ती युती नव्हती. तसंच आपण समजा ठाण्याचा विचार केला तर ठाण्यामध्ये सुद्धा युतीमधनच ही मतदान निवडणूक प्रक्रिया जी आहे ती पार पडली. भाजप आपण पाहायला गेलं तर 1258 जागांवर विजयी झालेले आहे आणि आघाडीवर सुद्धा आहे. शिवसेना 307 तर राष्ट्रवादी 129. माजी महापौर मुंबईच्या किशोरी पेडणेकर ह्या विजयी झाल्याची बातमी मिळते. ठाकरेच्या शिवसेनेच्या त्या उमेदवार होत्या आणि त्या विजयी झाल्याची आता बातमी मिळते. ठाकरेंच्या शिवसेनेच्या त्या माजी महापौर होत्या आणि किशोरी पेडणेकर ह्या विजयी झाल्यात. प्रभाग क्रमांक 199 मधनं त्या विजयी झालेल्या आहेत. एकूणच आपण जर चित्र पाहायचं गेलं तर त्यांना एकही जागा जी आहे ती मुंबई महानगरपालिकेमध्ये काबीज करता आली नाही. मात्र मनसे 9 आणि उबाठा गटाला जागा मिळाल्या 57, अशा 66 जागा त्यांना मिळालेल्या आहेत. तर शिंदेच्या शिवसेनेला मुंबई महानगरपालिकेमध्ये 28 जागा मिळाल्या. 227 जागांपैकी 210 जागांचे निकाल जे आहेत ते आपल्या समोर आलेले आहेत. मुंबईतल्या काही भागांचे निकाल अजून पुढे येणं बाकी आहे. यामध्ये काँग्रेसला सुद्धा 15 जागांवर चांगला विजय मिळालेला आहे. राष्ट्रवादी अजितदादा गट 3 जागा आणि इतर जे आहेत ते 8 जागांवर आलेले आहेत. तर अशी संपूर्ण पाहूया आपण 29 महानगरपालिकेची ही निवडणूक झाली आणि आज सकाळपासूनच मतमोजणी सुरू झाली होती. काही ठिकाणी असं म्हटलंय की काही तांत्रिक अडचणी असल्यामुळे मतमोजणी जी आहे त्या मतमोजणीला उशीर होतोय. मात्र संध्याकाळ झालेली आहे, काही वेळेतच हे संपूर्ण चित्र जे आहे ते स्पष्ट होणार आहे. आपण विचार केला मीरा भाईंदर तर भाजपला 60 जागा, शिवसेनेला 2, काँग्रेसला 13 जागा मीरा भाईंदरमध्ये मिळालेल्या आहेत. वसई विरार, त्याबरोबर पनवेलचा आपण विचार केला तर पनवेलमध्ये सुद्धा भाजपनं आघाडी घेतली, 40 जागा, शिवसेना 5, राष्ट्रवादी 1, काँग्रेस 4, ठाकरेंच्या शिवसेनेला 6 जागा आणि इतर 16 जागांवर आहेत. पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा आपण पाहायला गेलं तर एक धक्का बसलेला आहे असं आपण म्हणू शकतो, कारण पुण्यामध्ये सुद्धा आपण पाहायला गेलं तर स्वतंत्रपणे भाजपाने ही निवडणूक लढवली होती आणि स्वतंत्रपणे त्यांना चांगलं यश मिळालेलं आहे. पिंपरी चिंचवड असो किंवा मग पुणे महापालिकेमध्ये पण अजित पवार यांना धक्काच बसलेला आहे, कारण सर्वाधिक जागा जिंकून सगळ्यात मोठा पक्ष भाजप ठरलेला आहे. काका पुतण्यांच्या राष्ट्रवादीला हा धक्का बसलेला आपण पिंपरी चिंचवडमध्ये पाहतोय, कारण दोघी जण एकत्रित इथे लढाई लढत होते, मात्र तिथे सुद्धा त्यांना फारसं यश मिळालेलं नाहीये. पिंपरी चिंचवडचा आपण विचार केला तर 128 जागांसाठी ही मतदान प्रक्रिया झाली. यामध्ये मोठ्या प्रमाणात 84 जागा या भाजपला मिळालेल्या आहेत. जालन्याचा विचार केला तर 65 जागांवर ही निवडणूक झाली. यामध्ये भाजप 41, शिवसेना 12 जागेंवर होती. लातूरमध्ये जसं म्हटलं आपण की भाजपला 22 आणि काँग्रेसला 43 जागा मिळाल्या आहेत, राष्ट्रवादीला 1 जागा मिळाली आणि इतर 4 जागांवर आहेत. 70 जागांवर लातूरमध्ये ही निवडणूक सुरू होती. पुणेकरांनी म्हणूया आपण एक वेगळं चित्र इथे दाखवलेलं आहे, कारण भाजपला पसंती दिलेली आहे आणि भाजपचाच महापौर पुणे महानगरपालिकेवर बसणार हे सुद्धा आता स्पष्ट झालेलं आहे. एकूणच आपण जर पाहायला गेलं तर जे पुण्याचे भाजपचे जे नेते आहेत मुरलीधर मोहोळ यांचं सुद्धा एक वक्तव्य बाहेर येते की वाईट वृत्तीला धडा शिकवलेला आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. पुणेकरांनी वाईट वृत्तीला धडा शिकवला असं मुरलीधर मोहोळ यांचं हे वक्तव्य आहे संपूर्ण या मतमोजणीनंतर, निकालानंतर, कारण भाजपला तिथे वर्चस्व राखता आलेलं आहे. जसं आपण पाहतोय सकाळपासून वेगवेगळे अपडेट्स पाहतोय, एकंदरीतच अहिल्यानगरमध्ये सुद्धा 68 जागांसाठी ही निवडणूक होती. यामध्ये सुद्धा भाजपला 25, शिवसेनेला 10, राष्ट्रवादीला 27, काँग्रेसला 2, ठाकरे गटाला 1 आणि इतर 2 अशा या जागांवर विजय मिळालेला आहे. जळगाव 75 जागांवर इथे निवडणूक होती, तिथे सुद्धा भाजपला सरशी मिळाली आहे. 46 जागांवर भाजप आणि शिवसेना 22 जागांवर, आणि म्हणजे काही जागांवर आपण पाहिलं तर शिवसेना आणि भाजपची जी युती आहे तीच आपल्याला इथे विजयी झालेली पाहायला मिळते. बाकी दोन्ही राष्ट्रवादी असो, मनसे असो, शिवसेना, उबाठा गट असो, त्यांना तिथे खातंही खोलता आलं नाही अशी परिस्थिती आहे. मात्र काही ठिकाणी आपण पाहिलं तर MIM चे जे उमेदवार आहेत त्यांना घवघवीत यश मिळालेलं आहे. मालेगावमध्ये म्हणा किंवा इस्लाम पार्टी जे आहे ते इस्लाम पार्टीचे सुद्धा उमेदवार निवडून आलेले आहेत, अपक्ष चांगले निवडून आलेले आहेत. त्यामुळे अशा पद्धतीनं जर आपण पाहायला गेलं तर भाजपचा जल्लोषाचा जो क्षण आहे तो आता जवळ येतो आणि काही ठिकाणी मोठ्या संख्येनं जल्लोष करण्यात सुद्धा येत आहे. एकूणच परभणीमध्ये सुद्धा 65 जागांसाठी ही निवडणूक होती, तिथे भाजपला 12, राष्ट्रवादीला 11, काँग्रेसला 12 आणि ठाकरे गटाला 25 जागा आणि इतर 5 जागांवर विजय झालेले आहेत. नांदेडमध्ये सुद्धा जवळपास आपण पाहायला गेलं तर नांदेडमध्ये सुद्धा जे वेगवेगळ्या पक्षांमध्ये हे अशा प्रकारे चुरशीची लढत आपण पाहत होतो. काही वेळेस काही आघाडीवर असणारे काही वेळानंतर पिछाडीवर गेले उमेदवार आणि त्यानंतर हळूहळू चित्र स्पष्ट होत आहे. आणखीनही बऱ्याच ठिकाणचे जे रिझल्ट आहेत, अंतिम रिझल्ट ते येणं बाकी आहे. मात्र जिथे विजयी उमेदवार झालेले आहेत त्यांचं ज्येष्ठ नेत्यांकडनं अभिनंदन केलं जात आहे, प्रतिक्रिया दिल्या जात आहे. त्याबरोबरच कार्यकर्त्यांचा मोठा जल्लोष सुद्धा पाहायला मिळतोय. पुण्याबरोबरच पुण्यामध्ये आणखीन एक आंदेकर जे आहे त्या आंदेकरांच्या घरातनं 2 सीट उभ्या होत्या आणि त्या 2 सीट दोघीही निवडून आलेले आहेत. ही एक महत्वाची अपडेट आहे, कारण नामांकन भरण्यापासनं ते संपूर्ण प्रचार म्हणूया आपण किंवा मतदान प्रक्रिया आणि त्यानंतर निकाल आज लागला आहे आणि त्यामध्ये आंदेकर यांच्या घरातल्या 2 ज्या महिला आहेत त्या इथून जिंकून आलेल्या आहेत. ते स्वतः जेलमध्ये होते आणि अशा पद्धतीने पुण्यामध्ये जी गेल्या काही दिवसांपासनं वेगवेगळ्या ज्या म्हणूया आपण घडामोडी घडलेल्या होत्या त्यामध्ये आपण म्हणूया की भाजपनं जे आपलं वर्चस्व आहे ते कायम राखण्यात यश मिळवलेलं आहे. एकूणच मुरलीधर मोहोळ यांची प्रतिक्रिया आपण पुण्याबाबत जाणून घेतली. पुण्याचा विचार केला तर 165 जागांसाठी हे होते आणि 115 जागांवरचे जे निकाल आहेत ते आपल्यापर्यंत आलेले आहेत. पिंपरीचे 128 जागांचे निकाल आपल्यापर्यंत आले, त्यामध्ये सुद्धा भाजप 84 जागांवर आहे, शिवसेना 7 आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी आणि ठाकरेंची सेना यांना चांगलंसं यश मिळालेलं नाही. आपण वैयक्तिक पाहिलं तर राष्ट्रवादीला चांगलं यश मिळालंय, मात्र तरी सुद्धा दुसऱ्या नंबरचा पक्ष तो ठरलेला आहे आणि पहिल्या नंबरचा पक्ष हा भाजपच ठरलेला आहे. कोल्हापूरमध्ये सुद्धा भाजपला 26 जागा आहेत, इचलकरंजीमध्ये सुद्धा भाजपला 43, 65 पैकी शिवसेना 3, राष्ट्रवादी 1 आणि इतर 17. म्हणजे एकूणच आपण या निकालाबाबत पाहायचं झालं तर अपक्ष म्हणून जे उभे होते, इतर जे होते ते त्यांना बऱ्याच ठिकाणी चांगले जे उमेदवार आहेत ते निवडून आल्याचं प्रमाण जास्त आहे. म्हणजे आपण पाहतो बाकी सगळ्या निवडणुकांमध्ये 1, 2, 3 अशी सिंगल जी फिगर आहे ती आपल्याला विजय उमेदवारांची दिसते, मात्र यामध्ये छान चांगल्या तऱ्हेनं इतर जे आहेत हे उमेदवार किंवा अपक्ष उमेदवार म्हणून निवडून आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. चंद्रपूरमध्ये 66 जागांसाठी निवडणूक होती, त्यामध्ये भाजप 23 आणि काँग्रेसला 30 जागा मिळालेल्या आहेत, तर ठाकरेंच्या सेनेला 6 जागा. अमरावतीमध्ये सुद्धा भाजप 22, शिवसेना 3, राष्ट्रवादी 17, काँग्रेस 14, इतर 11 आणि ठाकरेंच्या सेनेला 1 जागा मिळालेली. अमरावतीचं हे चित्र आहे. छत्रपती संभाजीनगर मधलं चित्र सुद्धा स्पष्ट होत आहे, मात्र 106 जागांचे निकाल आलेत. एकूण 115 जागांसाठी निवडणूक झाली होती. यामध्ये सुद्धा आघाडीवर भाजप आहे 56, शिवसेना 12, 9 काँग्रेस आणि इतर 3. मीरा भाईंदरचं आपण मगाशी म्हटलो की मीरा भाईंदरमध्ये सुद्धा जी परिस्थिती होती त्याप्रमाणे जसे निकाल हवे होते तसे सगळ्यांच्याच अपेक्षेप्रमाणे लागलेले आपण पाहिले. उल्हासनगरमध्ये सुद्धा चित्र जे आहे ते बदललेलं पाहिलं आपण, कारण उल्हासनगरची आपण जर स्थिती पाहिली तर फक्त भाजप आणि शिंदेची शिवसेना हेच पक्ष जे आहेत ते मोठ्या प्रमाणात जिंकून आलेत.
इतर जे पक्ष आहेत त्यांना चांगलं असं यश उल्हासनगरमध्ये मिळालेलं नाहीये. नवी मुंबईमध्ये 66 जागा भाजप, शिवसेना 42, ठाकरे 2 आणि मनसे 1. इथे सुद्धा नवी मुंबईचा आपण विचार केला तर दोनच मोठे पक्ष ठरलेले आहेत, ते म्हणजे भाजप आणि शिंदेची शिवसेना. अशा काही महापालिका आहेत जिथे भाजप आणि शिंदेची शिवसेना यांनाच मतदारांनी निवडलेलं पाहायला मिळतंय. मुंबई महानगरपालिकेचा आपण विचार केला तर मोठ्या प्रमाणात आपण पाहू शकतो की इथे सुद्धा जसं MIM चे जे आहेत उमेदवार ते सुद्धा निवडून आलेले आपण इथे पाहिलं. मात्र एकूण आपण परिस्थिती पाहायला गेलं तर राष्ट्रवादी असो, राष्ट्रवादीला चांगलं यश मुंबई महानगरपालिकेमध्ये मिळालं नाही. याचं कारण हे असेल की ज्या सभा व्हायला पाहिजेत, प्रचार सभा व्हायला पाहिजेत, त्यासाठी नेते मंडळी हजर असायला पाहिजेत, ते चित्र काही आपल्याला इथे पाहायला मिळालं नाही. कारण अजितदादा आपण पाहिलं, अजितदादांचे जे रोड शो म्हणूया किंवा प्रचार दौरे हे पुण्यामध्ये जास्त होते आणि पुण्यामध्ये जास्त दौरे करून सुद्धा तिथे सुद्धा असं पहिला नंबर किंवा वर्चस्व राखण्याचा किंवा वर्चस्व अबाधित राखण्याचा प्रयत्न तिथे करण्यात आला. दोन्ही राष्ट्रवादी एकत्रितपणे तिथे लढत होत्या, मात्र त्याचं सुद्धा फार असा फरक पडताना पाहायला मिळाला नाही, कारण तिथे सुद्धा दुसरा पक्ष म्हणूनच राष्ट्रवादी समोर येते आणि भाजपला वर्चस्व तिथे राखता आलेलं आहे. त्यामुळे पुणे महानगरपालिका सुद्धा पुन्हा एकदा भाजपमय झालेली पाहायला मिळणार आहे. एकूण आपण या मुंबई महानगरपालिकेसोबतच इतर मिळून सगळ्या 29 महानगरपालिकांचा हा निकाल जाणून घेतोय आणि जवळपास आता सगळं चित्र समोर येते. आणि ज्याप्रमाणे काल एक्झिट पोल सर्वेक्षण करण्यात आलं होतं त्या एक्झिट पोल नुसारच हे सगळी गणित जी आहे ती आता उकलत गेली. आणि आपण पाहिलं तर म्हणजे भाजप जे अगदी छातीठोकपणे सांगत होते की आम्हाला एवढ्या मिळतील किंवा एवढी आमची संख्याबळ आहे तेवढी वाढेल, तर त्या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. समाधान सरवणकर हे पराभूत झालेल्याची बातमी मिळते, हा सुद्धा एक धक्का असणार आहे, कारण समाधान सरवणकर, सदा सरवणकर प्रभाग क्रमांक 94 मधनं समाधान सरवणकर हे पराभूत झालेले आहेत, हा सुद्धा एक धक्का म्हणता येईल. एकूणच या सगळ्या निकालाविषयी आता काही थोडीशी उत्सुकता बाकी आहे, काही वेळ शिल्लक आहे, त्यानंतर आपण अगदी म्हणूया फायनल जे अपडेट असणार आहे ते आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत, कारण बऱ्यापैकी आपण सगळ्या गोष्टी ज्या आहेत म्हणूया आपण की सगळ्या जागा आणि उमेदवार यांच्याविषयी आपण बोललेलो आहोतच. मात्र जर पनवेलमध्ये जसं म्हटलं की आपण मोठ्या प्रमाणात ठाकरेंच्या शिवसेनेला विजय होता, पण पहिला विजय मिळण्याची बातमी मिळते. प्रभाग 11 मधून ठाकरेंच्या शिवसेनेच्या मेघना घाडगे विजय झाल्याची बातमी मिळते, कारण त्यांना तिथे एकही सीट मिळाली नव्हती. मग हा पहिला विजय आहे पनवेल महानगरपालिकेवर. प्रभाग क्रमांक 11 मधून ठाकरेंच्या शिवसेनेच्या मेघना घाडगे ह्या विजयी झालेल्या आहेत प्रभाग क्रमांक 102 मध्ये. मीरा भाईंदरमधनं भाजप 32 जागांवर अजूनही आघाडीवर आहे. एमआयएमच्या विजयानंतर भाजपची फेरमत मोजणीची मागणी आहे असंही म्हटलं जात आहे. आता एक नवीन अपडेट मिळतेय. जळगावामध्ये सुद्धा 75 पैकी 42 जागांवर भाजपची आघाडी आहे. अहिल्यानगर एका प्रभागात एमआयएमचे 3 उमेदवार विजयी झालेले आहेत. एमआयएमच्या विजयानंतर ही फेरमतमोजणीची मागणी भाजपतर्फे करण्यात येते. एका प्रभागात जे आहे तिथे अहिल्यानगरमध्ये 3 एमआयएमचे जे आहेत ते समोर म्हणजे विजयी झालेले आहेत. या सगळ्याच्या अपडेट्स आहेत आपण जाणून घेतोय. मात्र पुन्हा एक आपण ब्रेक घेणार आहोत, विश्रांती घेणार आहोत. पुन्हा आपण नक्कीच भेटू. मात्र पाहत राहा PoliceMazaNews.